नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी एक खूपच मस्त कथा सादर करणार आहे. कथेचं नाव आहे टार्गेट. माझी चावट मामी, भाग 17. या कथेचे याच्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर 16 भाग ऐकलेले आहेत आणि सर्व भागांना आपल्याकडून एकदम उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला खूपच आवडली. ही कथा एकदम खरीखुरी आहे आणि आता तुमचा जास्त वेळ न घालवता पुढं काय घडलं हे मी तुम्हाला या कथेतून सांगत आहे. तर मित्रांनो, मामीची मैत्रीण म्हणजे तिच्या कॉलेजची जी मैत्रीण होती तिचं नाव शैला. ती आमच्या गावामध्ये मास्तरीनबाई म्हणून आली होती. आता तिचं काय काय सर्व काही गोष्टी मी अगोदरच्या भागामध्ये तिचं सर्व वर्णन केलेलंच आहे. आता थेट पुढं काय घडलं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मामीनं सांगितलं की तू आता शैलाला घेऊन तुझ्या खोलीमध्ये जा आणि तुम्ही दोघेजण पूर्ण रात्रभर मजा करा, चांगली तिला लुटून घे, मस्त मजा कर, ऐश करून घे, असं म्हणून मामीनं मला सांगितलं. आता मामीला आमच्यासमोर थांबायला लाज वाटत असावी किंवा तिला नको वाटत असावं आणि शैलाला सुद्धा थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं, त्याच्यामुळं तीसुद्धा एकदम लगेचच तयार झाली. आता जशी शैला तयार झाली तशी मामी पण. शैलाला घेऊन मी माझ्या खोलीमध्ये आलो. आम्ही त्या दिवशी रात्री जवळजवळ 2 घंटे आरामामध्ये म्हणजे आरामामध्ये एकदम मस्त खेळ केला. मित्रांनो, आता मी तर इतका खुश झालो होतो की शैला जरी माझ्यापेक्षा वयानं मोठी असली ना तरीसुद्धा ती एकदम परफेक्ट होती. तिची फिटिंग काही औरच होती. जशी मामी तशीच शैला. मग मी शैलाला म्हणालो, शैला खरोखरच तुझी फिटिंग खूप परफेक्ट आहे. तशी ती मला लगेच म्हणाली, मी काही आत्तापर्यंत कोणाला वाटपच केलं नाही ना. आजकालच्या पोरी वयात आल्यापासूनच सर्व काही वाटायला सुरुवात करतात आणि लुटायलासुद्धा सुरुवात करतात, परंतु मी मात्र त्याच्यामधली नाही. मला जसं सुख घेता येईल तसं मी कधी ओरबडलंच नाही. लग्नाच्या अगोदर म्हणजे कॉलेजमध्ये असताना तुमच्या मामीसोबत असताना काही वेळा आमच्या पोरी पोरीमध्ये कार्यक्रम व्हायचा. त्यानंतर माझा बॉयफ्रेंड होता, तो कधी माझ्यासोबत तर कधी तुझ्या मामीसोबत, असं आमच्या दोघींसोबतसुद्धा आळीपाळीनं कार्यक्रम करायचा. आमच्या दोघींमध्ये तो खूप क्लोज होता, परंतु शरीरसुख म्हणजे सर्व काही असतं हे आमच्या दोघींना कधी पटलंच नाही. त्यामुळे ज्यावेळेला खूपच भूक लागायची, ज्यावेळेला शक्यच नाही अशाच वेळेला आम्ही खेळ करायचो आणि बाकी टायमामध्ये अभ्यास आणि स्वतःचं करिअर. मी शाळा शिकून पुढं मोठी झाली आणि नोकरीला लागली, परंतु तुमच्या मामीचं तसं नव्हतं. तुमच्या मामीच्या घरच्यांना नोकरी पसंतच नव्हती, त्याच्यामुळं फक्त तिला त्यांनी साक्षर बनवलं, शिकवलं, चांगलं ग्रॅज्युएशन तिची डिग्री विग्री पूर्ण केली. माझं आणि तिचं शिक्षण जवळजवळ सारखंच, परंतु तुमच्या मामीच्या घरच्यांना लग्नाची घाई पडली होती आणि नोकरीची तर अजिबात नाही, नोकरीची इच्छाच नव्हती. त्यांनी तिचं लग्न लावून दिलं आणि मी नोकरी जॉईन केली.
पुढं कालांतरानं काही दिवसानं माझं पण लग्न झालं. आता योगायोगानं मला जो नवरा मिळाला आहे तोसुद्धा थोडा थंडच आहे. ज्या माझ्या भावना, ज्या इच्छा लग्नाच्या अगोदर मी पूर्ण करू शकले नाही, मला वाटत होतं लग्नाच्या नंतर सर्व काही पूर्ण करून घ्यावं, परंतु माझ्या नशिबात हे सुख जवळजवळ नाहीच असंच म्हणावं लागेल ना, कारण नवरा पण भेटला तो पण थंडच. आणि इकडं लग्नाच्या अगोदर मी काही मजा मारलीच नाही. मग आता फिटिंग तर परफेक्ट असणारच ना. आणि तुम्ही माझी कदर केलीत, कौतुक केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. काय करणार आता, काही ऑप्शनच नाही ना माझ्याकडं. आता शैलाच्या हिशोबानं जर बोलायचं म्हणलं तर तिचं एकीकडून बरोबर पण होतं, कारण आता खूप जर कार्यक्रम केले तर तो भाग तर लूज होणारच आणि कधीमधी जर घेत गेलं तर तो भाग गच्च पण राहत असेल. आता मला ह्याच्यामधलं त्यावेळा एवढं नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळं मी म्हणालो ठीक आहे, तू जे म्हणतेस ना तसं पण असू शकेल आणि मामी पण असंच म्हणते. मग ती लगेच म्हणाली, मामी कधी म्हणली होती? आता मात्र माझं बोलणं माझ्याच अंगावर येणार होतं, मी सापडलो की काय असं क्षणभरासाठी मारून गेलं. परंतु मी लगेच बाजी पलटली आणि मी म्हणालो, एकदा असंच मामीची कोणीतरी मैत्रीण घरी आली होती आणि ती त्या दोघी बोलत होत्या आणि मी तिथे सोफ्यावर झोपलो होतो. मामीला वाटलं असावं की मी जवळजवळ झोपेतच आहे, त्याच्यामुळं त्या दोघीजणी बिनधास्तपणे बोलत होत्या. त्या दोघींच्या बोलण्यातून मला एवढंच समजलं की रोज कार्यक्रम केला की लूज असते आणि कधीमधी कार्यक्रम केला की खूप फिटिंग असते. त्याच्यामुळं मी म्हणलो तुला आता असं, मला काय माहीत फिटिंग कशी असते आणि लूज कसं असते, जे काही मी ऐकलो तेच मी सांगतोय. मग ती हसली आणि मला म्हणाली, असं आहे का, मला वाटलं ती तुला भरपूर काही सांगत असते. मी म्हणालो, छे रे बाबा, मामी असं काही मला सांगत नाही आणि मामा तर नेहमी घरीच असतात, त्याच्यामुळं ती मला कशाला सांगणार. आज मात्र ती माझ्या तावडीत सापडली आहे, आता मात्र नाही सोडणार मी तिला पण. आणि आणखीन एक गोष्ट आहे, आत्तापर्यंत माझ्या मनामध्ये मामीबद्दल असा कधी विचार आलाच नव्हता, परंतु आज मात्र तुम्ही मला दोघी ज्या अवस्थेमध्ये सापडलात ती अवस्था माझ्यासाठी खूपच फायदेमंद ठरणार आहे असं म्हणून मी हसू लागलो. मग ती मला म्हणाली, हो ना, तुमचं आता खूपच मजा आहे, तुमची खूप चांदी आहे, आता तुम्हाला रोजच मिळणार. मग मी म्हणालो, काय माहीत मामी देते की नाही काही माहीत नाही. मग लगेच शैला मला म्हणाली, देत नाही कशी काय, जेव्हा जेव्हा तुमचे मामा घरी नसतील त्यावेळा सर्व काही राज्य तुमचंच आहे ना, घराचे राजकर्ते तुम्हीच आहात, तुम्हाला जसं पाहिजे तसं घ्या, मागून पुढून वरून खालून तुम्हाला जिकडून पाहिजे तिकडून तुम्ही तिला ठोकत राहा. आणि ती खूप एक्सपर्ट आहे हां, कॉलेजला ज्यावेळा होतो ना त्यावेळेला पण ती खूपच एक्सपर्ट होती, खूप मस्त. आता तुम्ही बघाच, अगोदर तर तुम्ही मला आता खूप लाल केले आहे, मला घासून घासून तुम्ही सर्व माझं शरीर लाल झाले. आता आजच तिला घेणार की उद्या घेणार बघा. मग मी म्हणलो, शैला तुला काय करावं वाटतंय, मी तिच्याकडं आज जाऊ की तिला उद्या बोलवू? मग ती मला म्हणाली, आता तिला तर माहीत झाले की मी तुमच्याकडून घेतले, मग आता मला पण माहीत होऊ द्या ना की तिनं पण तुमच्याकडून घेतले म्हणून, नाहीतर बाजी पलटायची.
नंतर ती तुम्हाला देणारच नाही. मग मी म्हणालो, हो ना शैला, बरोबर आहे तुझं पण. एकदा ती माझ्या खाली आली ना की नंतर बाराखडी आपोआपच म्हणायला सुरुवात करेल आणि ती जर आता नाही आली तर ती माझ्यापासून कट मारून बाजूला व्हायलासुद्धा मागे पुढे पाहणार नाही. मग मी कोण तू कोण, हे कधी ते कधी असं होऊ शकतं. शैला पण ह्या गोष्टीमध्ये खूपच चतुर होती. मग शैला मला म्हणाली, एक काम करूत, आता मी तर खूपच संतुष्ट झाले आहे आणि मला आता नको, माझं पोट भरलं आहे. आता एक काम करते, मी जाते तिच्या खोलीमध्ये आणि तिला पाठवते तुमच्या खोलीमध्ये, चांगली रगडा तिला. मी म्हणालो, पण मामी मला देईल का? ती म्हणाली, का नाही देणार, मी माझ्या हातानं तिला उघडी करून तुमच्यासमोर घेऊन येते, मग तर चालेल ना? मी म्हणालो, ठीक आहे, हे मात्र खूपच भारी जमणार आहे. लगेच शैला मामीच्या खोलीकडे निघाली. त्यावेळेला साधारणपणे 2:30-3 वाजले होते. रात्र कशी जात होती हे आम्हालासुद्धा समजत नव्हतं. जेव्हा शैला पुढे पुढे जाऊ लागली तेव्हा मी सुद्धाच्या पाठोपाठ जाऊ लागलो. शैलाने आतासुद्धा तिचे कपडे तिच्या हातात घेतले होते आणि ती इकडून तिकडे कपडे आणि तिकडून इकडे कपडे घेऊन जात होती. मी थोडा हसलो मोठ्यानं. तसं ती म्हणाली, का का हसलात पाठीमागून बघून, काही दिसतंय का? अहो मा, आता दिसायचा काय विषय आहे, तुम्ही सगळ्या उघड्याच आहेत, मग दिसायचं काय? मग ती लगेच मला म्हणाली, मग दिसतंय तर सगळं, हसताय कशाला? मी पुन्हा म्हणालो, मला तुमच्या कपड्याचं हसू आलं. मग शैला म्हणाली, म्हणजे मी नाही समजले. मी म्हणालो, अगं शैला, मी तुझ्या या गोष्टीवर हसतोय की तू अगोदर त्या खोलीतून इकडे येत होतीस, त्यावेळा मामी तुला सांगितली कपडे इथंच ठेवून जा, त्यावेळा तू तुझे कपडे तिथं ठेवले नाहीस, तू कपडे माझ्या खोलीत घेऊन आलीस, बरोबर आहे? ती म्हणाली, हो बरोबर आहे. मग आता माझ्या खोलीतून तू तिच्या खोलीत जातेस, बरोबर आहे? ती म्हणाली, हो हे पण बरोबर आहे. मग आता कपडे माझ्या खोलीत ठेवून जायचं तर तू कपडे तिकडे घेऊन जातेस, म्हणून मी हसलो. ती म्हणाली, वेडबीड लागले की काय, आता मी झोपणार त्या खोलीमध्ये आणि तुमचे मामा जर अचानक जर घरात आले तर कपडे मी इकडून कसे घ्यायचे, तुम्हाला मागायचे का मी उघडी यायचे इकडं, काही अडचण असते का नसते? आता तिचं बोलणं पण मला थोडं पटलं, हे पण बरोबर आहे मला वाटलं, म्हणून मी म्हणालो, बरोबर आहे, चल तू पुढं पुढं. मग ती मला म्हणाली, तुम्ही बसा ना खोलीत तुमच्या, मी पाठवते तिला. मी म्हणालो, नाही आता मला दम धरत नाही, एखाद्या वेळेस मामी जर झोपली असेल ना, मी तिथेच झोपणार आहे मामीसोबत, आणि तू मात्र माझ्या बाजूला झोप किंवा सोफ्यावर जाऊन झोप, मी मामीच्याच खोलीत झोपणार आहे, मी माझा प्लॅन थोडा चेंज केला आहे. मग शैला म्हणाली, ठीक आहे, असं पण जर बघितलं तर तो बेड खूप मोठा आहे, आणि मग एक काम करा, तुम्ही जा मामीच्या खोलीत आणि मी झोपते बाहेरच्या हॉलमध्ये, चालेल ना? मग रात्रीचे 2:30 वाजले असताना तिने एकदा घड्याळाकडे नजर टाकली आणि मला, आणि असं पण आता तुमचे मामा काही एवढ्या उशिरा घरी येणार नाहीत, परत तर येणारच नाहीत, हो ना? मी म्हणालो, हो बरोबर आहे शैला, तू जे म्हणतेस ना ते एकदम बरोबर आहे. आता यावेळेला मामा कसे काय घरी येतील, त्याच्यामुळं पूर्ण रात्र आपलीच आहे.
जसं आम्ही मामीच्या दरवाजापर्यंत आलो, मामीच्या बेडरूमच्या दरवाजापर्यंत आम्ही आलो आणि बघितलं तर मामी आणखीनसुद्धा मोबाईलवर काहीतरी उचकत होती. मामीला मोबाईल हातात घेतलेलं बघून मी म्हणालो, मामी रात्रीचे 2:30 वाजलेत आणि तुम्ही आणखीनसुद्धा झोपले नाहीत. ती म्हणाली, कशी झोप लागणार, सर्वत्र आग लागली आहे, तुम्ही मात्र मजा मारताय आणि इकडं माझं काय, तुम्ही माझा विचारसुद्धा केला नाहीत. मला वाटलं कुठे एखादा राऊंड झाल्यानंतर तुम्ही माझ्याकडे याल किंवा मला तरी तिकडे बोलून घ्याल. आता माझी खूप इच्छा होती तुमच्या खोलीमध्ये एंट्री करायची, परंतु माझ्याच्यानं ते जमलं नाही, कारण कोणाला डिस्टर्ब करणं हे मला कधी जमलंच नाही. तुमच्या दोघांचा खेळ एकदम मस्त रंगात आला आहे हे मी दुरूनच बघितले. आलीसुद्धा होते मी तुमच्या खोलीच्या जवळ, परंतु तुमचा खेळ आणि तुमच्या दोघांचं ती मनस्थिती बघून मला माझी डेअरिंगच झाली नाही तुमच्यापर्यंत यायची. आणि चालू आहे, चालू द्या बिनधास्त असं म्हणून मी मुद्दामच थोडंसं बाजूला उभी राहिले. आणि माझी जी मैत्रीण आहे ना, ती खूप दिवसापासून भुकेली आहे, एकदम उपाशी आहे, तिला मिळालंच नाही. आणि असं जर बघितलं तर तिनं तुम्हाला सांगितलीच असेल, तिचा नवरा खूपच थंड आहे, तो शीतरक्ताचा प्राणी आहे. काय करणार, काही ऑप्शनच नाही ना त्याला. त्याच्यामध्ये रोमॅन्टिक नावाची चीजच नाही. त्याला कधी बायकोसोबत गुलुगुलू बोलायला, तिच्यासोबत प्रणयक्रीडा करायला कधी वेळच भेटत नाही. सदा काम काम, पैसा पैसा ह्याच गोष्टीमध्ये तो नेहमी व्यस्त असतो. बायकोला द्यायला त्याच्याकडे वेळच नाही. आता हिची एवढी सरकारी नोकरी, एवढी पगार, एवढा पैसा, काय करायचे, जाळायचे का सर्व काही? स्वतःच्या शरीराला नाही तर काय करायचे? आणि स्त्रीला पैशापेक्षा महत्त्व असतं ते शरीर सुखाचं. तिला स्वतःला सुख कसं घेता येईल हेच ती बघत असते. पैशा पाण्याला ती कधी हपापलेली नसते. आता काही मोजक्या तुरळक जर स्त्रिया सोडल्या तर बाकीच्या स्त्रिया अशाच माटाच्या असतात. आणि काही मोजक्या स्त्रिया अशा असतात त्यांना फक्त पैसाच पाहिजे असतो, मग तो नवऱ्याकडून असो किंवा इतर पुरुषाकडून. त्या त्याला प्रेमजाळात फसवतात, अडकवतात आणि फक्त पैशाच्या आरी जातात. मग त्याच्याकडून पैसा लुटायला सुरुवात करतात. परंतु शैलासारखी स्त्री मिळणं नशीब लागतं. शैलासारखी स्त्री दिवा घेऊन जर शोधलं ना तरीसुद्धा मिळणार नाही. मग मी म्हणालो, मामी मला आता एक मस्त शेरवानी ड्रेस घेऊन द्यायला सांगा ना तुमच्या मैत्रिणीला. शैला लगेच म्हणाली, एकच शेरवानी का, 10 शेरवानी घेते ना, तुम्हाला जे पाहिजे ते सांगा. आता माझ्या पगारीवर, माझ्या संपूर्ण मिळकतीवर, माझ्या शरीरावर तुमचाच हक्क आहे. माझा नवरा तो फक्त नावालाच आहे, त्याच्या नावचं मी फक्त कुंकू लावते. आता नातेवाईकांनी करून दिले, आईवडिलांनी करून दिले म्हणून त्याच्यासोबत नांदायचे, नाहीतर लग्न झाले की 2 महिन्यातच मला त्याचा स्वभाव समजला होता. त्याला रोमॅन्टिकपणा त्याच्यामध्ये कसलाच नाही. त्याला कधी मूड येत नाही, त्याला कधी कुठं फिरायला घेऊन जावं वाटत नाही, काही मस्त मस्त रोमॅन्टिक सीनमध्ये फोटो काढावे वाटत नाहीत. तो खूप वेगळा, खूपच वेगळा म्हणजे खूपच वेगळा प्राणी आहे तो, असं म्हणून ती थोडीशी नर्वस झाली. मामीनं तिला स्वतःच्या खांद्याला लावून घेतलं आणि तिच्या गळ्याला चिटकून म्हणाली, अगं शैला, तू नको टेन्शन घेऊ, आता तुला एकदम मस्त तुझी काळजी घेणारा नवरा भेटला आहे ना. ती कावरीबावरी झाली आणि इकडे तिकडे बघू लागली. लगेच मामी म्हणाली, अगं हा राजेश आहे ना, हा तुझा नवराच आहे.
मग मी लगेच म्हणालो, मामी फक्त तिचाच नाही तुमचासुद्धा, कारण आता मी तुमच्या दोघींना पण नांदवणार आहे. त्या दोघी पण हसू लागल्या आणि लगेच मला म्हणाल्या, ठीक आहे बाबा, तुम्ही जसं म्हणतायत ना तसं. आता आम्ही दोघी सवती सवती आणि बहिणी बहिणीसुद्धा. अगोदर फक्त मैत्रिणी होतो, परंतु आता मैत्रिणी बहिणी आणि सवतीसुद्धा. सर्व काही तुमचीच कृपा आहे असं म्हणून त्या दोघी हसू लागल्या. मीसुद्धा त्यांच्या हसण्यामध्ये माझं हसणं मिसळलं. मग शैला लगेच मला म्हणाली, साहेब आता वेळ नका ना घालू, ही पण खूप तापली आहे असं म्हणून तिने मामीच्या खाली हात घातला. तिथं पूर्ण भाग तिथला ओला ओला झाला होता. तिनं तो ओला झालेला भाग माझ्या हाताला लावला आणि मला म्हणाली, राजेश बघा ना किती ओला झाले, करा तुम्ही सुरुवात असं म्हणून ती लगेच पाठमोरी झाली आणि बाहेर जाऊ लागली. मामी लगेच म्हणाली, काय झालं, अशी का धावतेस, कुठं पळतेस? तशी ती म्हणाली, अगं बाई मला लाज वाटते, मी बाहेर जाऊन हॉलमध्ये झोपणार आहे. आता मी तर एकदम शांत झाले आहे आणि परत मला उचकावू नकोस, नाहीतर तुमच्या दोघांचा खेळ बघून माझी इच्छा आणखीन जागृत होईल. लगेच मामी म्हणाली, कॉलेजला असताना 3-3 4-4 राऊंड करायचीस आणि आता इतक्या लवकर थकलीस की काय, किती राऊंड झाले तुमचे? तिने एकदा माझ्याकडे बघितलं आणि शांत बसली. मग मामी परत तिला विचारली, अगं सांग ना किती राऊंड झाले? मग ती म्हणाली, विचारा ना साहेबांनाच, मी काय सांगणार. मग मामी मला म्हणाली, राजेश तुम्ही सांगा ना किती राऊंड झाले? मग मी म्हणालो, काय मामी, राऊंडमध्ये काय मोजायचं असतं का? आणि हे काय विकत विकत घ्यायचं का उचलून आणायचं आहे? आपल्या घरचा माल आहे, जेवढं पाहिजे ना तेवढं रगडा, जसं पाहिजे तसं खेळा ह्याच्यासोबत असं म्हणून मी काही राऊंड मोजलेच नाहीत. अगं तरी पण 2-3 काहीतरी झाले असतील ना, सांग ना गं बाई. हे तर सांगणार नाही महाशय, तू तरी सांग. मग शैला म्हणाली, 3 राऊंड झाले. मग लगेच मामी म्हणाली, राऊंड खरंच का? ती शैला म्हणाली, हो बरोबर, 3 राऊंड झाले आहेत. मग मामी म्हणाली, मग आता चौथा राऊंड नको. मी म्हणालो, का, काय झालं? मग शैला लगेच म्हणाली, राजेश साहेब म्हणलेच होते की आता तू करू देणार नाहीस म्हणून. मामी म्हणाली, अगं असं नाही, त्यांच्यामध्ये पण, त्यांच्या शरीरामध्ये पण जीव आहे ना, थोडंसं त्यांना पण रिलॅक्स होऊ दे, थोडं बसू दे असं म्हणून ती फ्रीजकडे गेली. मी म्हणालो, आता फ्रीजमध्ये काय ठेवलं आहे? मग तिने तिथून जाऊन एक ॲपल ज्यूसची बॉटल बाहेर काढली आणि म्हणाली, थोडा ज्यूस पिऊत आपण सर्वजण, म्हणजे अंगामध्ये जरा तरतरी येईल. आता उन्हाळ्याचे दिवस होते आणि खूप गरमी होती, त्याच्यामुळे चहाचा वगैरे विषय मामीने काढला नव्हता. मग मी म्हणालो, ठीक आहे, होऊन जाऊ दे. मामीनं मोठे ग्लास घेतले, तिघांना 3 ग्लास भरून ॲपल ज्यूस तिनं ओतून घेतला आणि आम्ही तिघांनी ज्यूस घेतला. मग मामी लगेच म्हणाली, आता ज्यूस तर घेतला आहे ना, तुमचा नागोबा चार्जिंग झाला आहे, आता ही चार्जिंग पूर्णपणे मी उतरवणार. शैला म्हणाली, हो नागोबाई, तू चार्जिंग केली आहेस, उतरायचा पण अधिकार तुलाच आहे, चला मग आता व्हा सुरू असं म्हणून शैला तिथून बाहेर जाऊ लागली. मित्रांनो, आता पूर्ण रात्र मी आणि मामी दोघेच होतो. आमच्या दोघांमध्ये किती धमाल झाली, काय झालं, आमच्यामध्ये खूप एकदम जल्लोष पूर्ण रात्रभर. आता तिथून 3-4 खेळ आमच्या दोघांचे झाले. मग त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मामा कधी आले काय, खूपच रोचक मोडवर येऊन थांबले आहे. आणखीन कथा खूपच भारी आहे, खूप मस्त, तुम्हाला नक्की आवडेल.
कथेला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.
You sound like love, you sound like heart.